पाहत भाजपच्या जाहीरनाम्यातच, निवडणुकीच्या जाहीरनाम्यातच हे असं स्पष्ट आश्वासन होतं की आम्ही कर्जमुक्ती करू म्हणून. परंतु गेल्या 1-1.5 वर्षात त्यांनी अजून शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो असं म्हटलं नाही, परंतु वारंवार मग शेतकरी कसा भिकारी आहे, शेतकऱ्याला आम्ही कसं पोसतो, शेतकऱ्याला आम्ही 6,000 देतो, शेतकऱ्याच्या बायकोचं लुगडं आमचं आहे, शेतकऱ्याच्या पोराचा बूट आमचा आहे, शेतकऱ्याचं शर्ट आमचं आहे, हे जे चालवलं ना त्यांनी, हे अतिशय निंदनीय आहे. शेतकऱ्यांची एक प्रकारे ते थट्टा आहे. जे काही कर्जमाफीच्या संदर्भात बोलले होते त्यांचे घटक पक्ष म्हणते असं आम्ही बोललो नाही, दुसरा म्हणते आम्ही कर्जमाफी करू पण वेळ सांगता येत नाही. म्हणजे असे एक ना अनेक कारणं त्यामध्ये ते देऊन शेवटी हेच मग रोष निर्माण झाल्यानंतर शेवटी एवढंच बोलतात की आम्ही कर्जमाफी करू पण योग्य वेळी. पण ती योग्य वेळ कधी आहे हे सांगितलं जात नाही. म्हणजे आज शेतकरी संकटात सापडलेला आहे, आज शेतकरी संकटात सापडलेला आहे, आत्महत्येचा आकडा दिवसेंदिवस वाढत आहे. मग आत्महत्या पूर्ण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर कर्जमाफी होईल का, हा माझा प्रश्न आहे. म्हणून शासनानं कर्जमाफीसुद्धा त्वरित केली पाहिजे एवढी मी अपेक्षा.